रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
आज आम्ही ओरोस येथे प्रशासकीय यंत्रणेच्या प्रमुख अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो. याचं कारण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी माजी जिल्हाध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षपदाच्या पदासाठी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष म्हणून पाच तालुक्याचे काका कुडाळकर यांची नियुक्ती केलेली आहे. तर प्रथमतः आम्ही आल्या आल्या कणकवलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन संबंधित सर्व संघटनेच्या बाबतीत म्हणा किंवा इतर बाबतीत पूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना संबोधित केलेलं आहे. तर या आजच्या ओरोसमधील पत्रकार कक्षातील पत्रकार परिषदे पत्रकार परिषदेत उपस्थित कार्याध्यक्ष काका कुडाळकर, प्रांतिक सदस्य ज्येष्ठ अनावकर गुरुजी, प्रांतिक सदस्य राष्ट्रवादीचे उदय भोसले, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश गवस, माजी जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुभाष उर्फ बाबू सावंत, आमचे सुनील भोगते, व्ही जे एन टीचे जिल्हाध्यक्ष अशोक पवार, माजी तालुकाध्यक्ष विलास गावकर, राजू धारपवार,
असलम खतीब.
असलम खतीब, शैलेश लाड आणि अल्पसंख्याकाचे महा प्रदेश महासचिव शफीक खान आणि कणकवलीचे तालुकाध्यक्ष राष्ट्रवादीचे राजेंद्र पावसकर ही आम्ही प्रमुख मंडळी आज जिल्हाधिकारी, S P, C O, civil surgeon यांना भेटण्यासाठी आज आम्ही दोघांनी ठरवून म्हणजे बुवा ह्यांना भेटल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेत जनतेची कामं होण्यासाठी ह्या लोकांना घेऊन ह्यांची ओळख करून देणे, जेणेकरून ह्या लोकांना काम करण्यासाठी सुलभता निर्माण होईल. त्यासाठी आज आम्ही तात्काळ एक दिवस थोडासा आराम करून आम्ही आज पक्षाच्या कार्याला चालू केलेलं आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमांशी बसलो, चर्चा केली. मॅडमांनीसुद्धा सांगितलं की तुमची काही अडचण, जनतेची काही कामं असतील तर आपण मार्गी लावू, त्याच्यात कुठे अखंडितपणा राहणार नाही.
त्याचबरोबर एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी पण तेच सांगितलं की कायद्याच्या चौकटीत बसून जे काय लोकांना सहकार्य करायचं असेल ते तुम्ही तुम्हाला आम्ही करू. त्याचबरोबर आलेल्या सहकाऱ्यांची आम्ही त्यांच्याशी ओळख करून दिली, जेणेकरून आम्ही जरी नसलो तरी त्यांच्याकडे काही कामं दिली तरी ते करू शकतील. ही एक आमची साखळी करण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्याचबरोबर सी ओ, सिव्हिल सर्जन यांच्याकडे सुद्धा आम्ही आता जाणार आहोत. परंतु आज सिव्हिल आज आरोग्याची जी अडचण आहे आरोग्य खात्याची, त्या बाबतीत आम्ही प्रखरपणे त्यांच्याकडे मांडणार आहोत आणि त्यांच्या ज्या काय अडचणी आहेत जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या, त्या त्यांच्याकडनं आम्ही घेऊन आदरणीय अजितदादा पवार पवार साहेबांच्या माध्यमातून सरकारमधून त्यांना कशी मार्गी लावता येतील त्यांच्या समस्या जिल्ह्यातील, ते करणार आहोत. त्यानंतर सी ओंची भेट घेण्यासाठी आलो, पण सी ओ साहेब आज मुंबईला गेल्यामुळे ॲडिशनल सी ओंशी काका गुडाकर म्हणाले आपण भेट घेऊन ते पुढील बोलतीलच. तेथील जिल्हा परिषदच्या काही ग्रामीण भागातील काही अडचणी असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार. परंतु आज एकच सांगतो, आजपासून आम्ही आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या ध्येयधोरणानुसार अजितदादांचे व तटकरे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी कामाला चालू केली आहे. आम्ही संघटितपणे काम करणार आहोत आणि जनतेमध्ये जाऊन जनतेची कामं घेणार आहोत. लोकांना असं आग्रह करणार की तुमची कामं द्या आणि ती कामं आम्ही मार्गी लावण्याचा सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आज अजितदादांनी भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी पक्ष असं म्हणून सरकारमध्ये आज कार्यरत आहेत. त्या गटाला या जिल्ह्यातून कुठे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही त्या पद्धतीचं एकत्रित राहून काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर कामं करताना जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्ष संघटित करताना जी काही जनतेची कामं आहेत ती समोर घटक पक्ष असणारे त्यांचे नेते आदरणीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब असतील, कणकवलीचे आमदार नितेश राणे साहेब असतील, दीपक केसरकर शिक्षण मंत्री असतील, त्यानंतर उदय सामंत असतील आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, ह्या सगळ्यांशी आम्ही विश्वास घेऊन त्यांना विश्वासात घेऊनच आमचा पक्ष कसा वाढेल किंवा त्या पक्षाकडनं कशी लोकांची जनतेची कामं होतील ह्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के आम्ही दोघे करणार आहोत. आमच्यासोबत ही ज्येष्ठ मंडळी आम्ही अनावकर गुरुजी, सुरेश गवस हे जाणते लोक आम्ही ठेवलेले आहेत, जेणेकरून आमच्यावरती त्यांचा कुठेतरी वचक राहावा, त्यांचं मार्गदर्शन राहावं, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्या पद्धतीने कुठेही पक्षाला पक्षातील कार्यकर्त्याचं अपमान होणार नाही, कुठेही पक्षाच्या कार्यकर्ता कमी पडणार नाही याची आम्ही दखल घेणार. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आम्ही सर्व मंडळी अजितदादांचं नेतृत्व मान्य करायचं मनोमन ठरवलेलं होतं आणि त्यानुसार पाच तारीखच्या सभेमध्ये आम्ही सर्व त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा पण दिल्याच, पण त्याचबरोबर आमच्याबरोबर त्यावेळी जवळजवळ पन्नास ते साठ लोक होते. सर्वांनी त्या ठिकाणी अधिकृत ॲफिडेविट शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करून त्याच क्षणी आम्ही अजितदादांचं आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांचं नेतृत्व मान्य केलं होतं. त्यानंतर जिल्ह्याच्या पदाबाबतची जी काही मीटिंग झाली आमची अकरा बारा तारीखला, आणि त्या मीटिंगमध्ये आम्हा दोघांवर अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी घेतल्यानंतर माननीय अजितदादा पवार यांनी आम्हाला नियुक्तीपत्र दिलं, आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर एक सांगितलं की या जिल्ह्यातली राष्ट्रवादी बळकट करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि हे काम करताना सर्वसामान्य जनतेपर्यंत तुम्हाला पोचायचं आहे आणि त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या आहे. या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे अशा प्रकारचं आश्वासन, आशावाद दादांनी व्यक्त केला असल्यामुळे निश्चित आमची आम्हाला हत्तीचं बळ आलं. आणि म्हणून आज प्रशासनाच्या पहिल्या दिवशी आम्ही प्रशासनातील सर्व प्रमुखांना भेटलं आणि आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आमचं काम करण्याची काय पद्धत आहे त्याबाबत त्यांना विशद केलं आणि आजपासून जिल्ह्यातील प्रशासनावर अंकुश म्हणण्यापेक्षा जिल्ह्यातील प्रशासनाचं सहकार्य घेऊन सर्व जनतेची कामं सुरळीत कशी होतील हाच आमचा पहिला अजेंडा राहील. प्रशासनात या जनते या भागातील जनतेला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. ज्यावेळी जनतेला त्रास होईल त्यावेळी राष्ट्रवादीचा प्रत्येक पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, जनतेच्या पाठीशी उभा राहील आणि ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आज कलेक्टर मॅडमशी बोलणी झालं, एस पींशी बोलणी झाली, हायवेवरील बाबीत काही गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहेत.
पुढील काळात जनतेला भेडसावणारा वाळू प्रश्न हा पावसानंतर येणार आहे. शासनानं कमी दरामध्ये वाळू जनतेला मिळावी असा मानस केलेला आहे. अजूनही प्रशासनानं त्याबाबत योग्य दखल घेतलेली नाही आहे. भविष्यात येणाऱ्या पावसाळ्यानंतर मात्र जनतेला कमी दरात वाळू मिळण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी प्रशासनाला भाग पाडू. इतरही प्रश्न आहेत, काही ठिकाणी तलाठी कमी आहेत, लोकांच्या समस्या आहेत, विशेष करून शेतकऱ्यांबाबत, पीक विमाबाबत बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी येतात. आमचं प्राधान्य राहणार आहे की शेतकऱ्यांच्या पीक विमाबाबत ज्यावेळी प्रश्न निर्माण होईल, ज्या शेतकऱ्याचा प्रश्न निर्माण होईल त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. जरी आमचं सरकार असलं तरी शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही राहू आणि तो प्रश्न आम्ही सोडू. आणि त्यामुळे प्रशासनात कुठचीही बाब आम्ही ऐकून घेणार नाही. लोकांसाठी प्रशासन काम केलं पाहिजे हा अट्टा हाच आमचा राहणार आहे. आज जिल्हा परिषदमधील शिक्षकांचा प्रश्न उभा राहिलेला आहे. शासनानं ठरवलेलं आहे आमच्या शिक्षण मंत्र्यांनी की निवृत्त शिक्षकांकडून तो बॅकलॉग भरून काढा. आमची ठाम मागणी आहे की जे डी एड बेरोजगार आहेत त्यांनाच ही संधी दिली पाहिजे, कारण या ठिकाणच्या जिल्हा परिषद प्रशासनानं योग्य ती माहिती पोचवली, प्रशासनाकडे पोचवली नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला असं माझं मत आहे. कारण कालच शिक्षक समितीचा जो मोर्चा झाला, शिक्षकांचा जो धरणं आंदोलन झालं, त्यामध्ये त्यांच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे की प्रा निवृत्त प्राथमिक शिक्षक शासनाच्या या ऑर्डर स्वीकारणार नाही. हाताच्या बोटावर मोजणारे काही निवृत्त प्रा माध्यमिक शिक्षक घेतील, त्यामुळे जिल्ह्यातील शिक कमी असलेल्या शिक्षकांचा प्रश्न सुटणार नाही. आणि त्यामुळे आमची शिक्षण मंत्र्याला कळकळीची विनंती आहे, आम्ही सत्ताधारी आम्ही कळकळीची विनंती करतोय की या निव शासनाचा शासनानं काढलेल्या परिपत्रकाचा जी आरचा त्यांनी विचार करावा आणि डी एड बेरोजगारांनाच या ठिकाणी त्यांनी प्राधान्यानं हा बॅकलॉग भरून जाण्यासाठी काम करावं अशा प्रकारचं आमचं या ठिकाणी मागणी आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळा आपल्याकडून ऐकतो की जिल्हा रुग्णालयाबाबत सुद्धा बरीच हेळसांड झाली. या ठिकाणी सुद्धा आम्ही आता भेटणार आणि त्याला सांगणार आहोत की हे गोरगरीब जनतेसाठी असलेलं रुग्णालय आहे आणि त्यामुळे त्या रुग्णालयातून त्यांना समाधानकारक सेवा देण्याचं काम झालं पाहिजे. त्यासाठी ज्या काही त्यांच्या समस्या असतील, प्रशासनातील असतील, डॉक्टरबाबत असतील, त्या सोडवण्यासाठी आमचे नेते अजितदादा पवार साहेबांना आम्ही निश्चित सांगू, पण गोरगरीब जनतेला चांगली सेवा देण्याचं काम केलं पाहिजे. हल्लीच शासनानं एक जी आर काढलेला आहे साठ वर्षावरील नागरिकांसाठी की त्यांची मोफत पूर्ण तपासणी दोनदा झाली पाहिजे आणि यासाठी आमची मंडळी ज्येष्ठ मंडळी आहेत, आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत की ज्येष्ठ मंडळींची मोफत आरोग्य तपासणी वर्षातून दोन वेळा झालीच पाहिजे. वेळप्रसंगी त्याच्यासाठी शिबिर घेण्याची पाळी आली तरीसुद्धा राष्ट्रवादी आम्ही शिबिर घेऊन शासनाच्या या लाभाचा फायदा साठ वर्षावरील व्यक्तींना देणार आहोत की जेणेकरून आमची ही पिढीचं आरोग्य चांगलं राहील, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच वेळा या जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची कमतरता असा प्रकार वारंवार येतोय, तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अर्थातच आमचे नेते अजितदादांकडे आम्ही आग्रही राहू आणि जिल्ह्याच्या विकासासाठी निधी जास्त मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून या जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणे व्हावा अशा प्रकारचं मनोदय घेऊन आज आम्ही एका ठिकाणी आलो. आजपासून आम्ही सुरुवात केली. आमच्या टीमच्या वतीनं या प्रकारचं कार्य करण्याचं आमचं ध्येय आहे आणि ते ध्येय पूर्तीसाठी आपणही सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.